काय वाटतं बरं?
काय नाही, ओमराजे.
काय वाटतं बरं?
ओमराजे निवडून येणार.
कसं काय वातावरण इकडे?
वातावरण ओमराजे शिकायचं नाही तर
जिथं तिथं कामाला पडतं विचारा.
ओमराजे बी चांगले आहेत.
आणि दुसरे?
अर्चनाताई बी चांगले आहेत.
काम करतं म्हणलं ऐकलं नाही का?
सगळे कामं करता येते सा हे कर इथं येऊन.
कोण?
ओमदादा. पूर्ण गावानी गावागावानी ओमदादाच म्हणते.
काय मग?
ओमदादा निवडून द्यायचे.
तसे तर गावाकडे टिप्या वाघे असतेतच.
आज जी मोदीची लाट होती 14ला, तशीच एक सुप्त लाट मोदीच्या विरोधात चालू आहे.
100% ओमराजे निंबाळकर निवडून येतील.
ती ही आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे.
आता सर्वांनी बोललेत, तुम्हाला काय वाटतं बरं?
ओमदादा येणार. पण आमच्या शेतकऱ्याचं पगारीचं
कसं आहे?
100% ओमराजे.
काय बरं वातावरण इकडं, हवा कोणाची आहे?
इथं ओमराजेची.
हे मात्र खरं आहे, हवा जरी कोणाची असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीचीच नक्की राहणार आहे. नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ग्रामीण भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या गावात नागरिकाच्या मनात लोकसभेबद्दल काय चर्चा आहे, काय चाललं आहे, हे मी सतत वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. मात्र आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाही, फक्त मतदानाची जनजागृती व्हावी म्हणून हा विषय मी तुम्हाला सतत चर्चेत असलेला विषय काय दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं ग्रामीण भागातील गावखेड्यातील लोकांच्या मनात नेमकं काय चर्चा आहे थेट दाखवतोय. मात्र विषय छोटा असो मोठा असो बघायचा असेल तर फक्त आमच्या टुडे समाचार तुम्हाला बघायला मिळेल, कारण उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 16 लाख आहेत. एक नंबरचं चॅनल आहे. विषय छोटा असो किंवा मोठा असो सरळ आम्ही दाखवतोय. व्हिडिओ आज मी दाखवणार आहे ते कुठलाही काटछाट करणार नाही, जसा आहे तसा दाखवणार आहे. नेमकं नागरिकाच्या मनात काय चाललं आहे आणि लोकसभेची निवडणूक लागलेली आहे त्याबद्दल नागरिकांना काय वाटतंय थेट मी जाणून घेणार आहे. काय काय चाललंय मंडळी, काय म्हणता, काय नाव काय तुमचं?
सुधाकर पाटील.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. अर्चनाताई पाटील उभारलेत, ओमराजे उभारलेत, आंधळकर उभारलेत, 31 लोक उभारलेत, माहीत आहेत का? काय वाटतं बरं?
काय नाही, ओमराजे.
ओमराजे काय कारण आहे?
काम करते.
होय.
हां.
मी निपाणी वडगाव गावचं नाव सांगायचं राहिलं, निपाणी वडगाव गावात आहे मी आणि ही मंडळी याच गावातली आहे. होय, निवडणूक लागलेली आहे.
हो.
काय वाटतं बरं?
ओमराजे निवडून येणार.
होय.
कारण का त्यांचा जनसंपर्क आहे, गावासाठी संपर्क साधलेला आहे, सगळ्या प्रत्येकाची कुणाची अडचणी असतील त्यांनी सॉल्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
होय, निवडणूक लागली आता लोकसभेची, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, काय कसं काय वातावरण इकडे?
वातावरण ओमराजे शिकायचं नाही तर अख्खं गाव बी म्हणलं होतं चालू.
हं. हं. कसं काय?
कामच करतोय तीन. इथून डीपी उचलली उचलली माणूस तर डीपी आम्हाला गेल्या गेल्या तर महागारी साहेब देते.
कधी गेलता तुम्ही तिकडे? गेलता का?
मीच आणतो डीपी, माझे 3 डीपी आहेत.
होय मामा, काय म्हणाली ती? काय
ती बोलते ती खरं आहे.
बरं, काय एखादा अनुभव तुम्हाला आला काय?
अनुभव आहे, समजा गावासाठी आहे, जिथं तिथं कामाला पडतं विचारा.
हं. हं.
हो.
कोण?
ओमराजे.
होय, तिकडे का चालला? इकडे बोला की.
चांगले आहेत.
कोण?
ओमराजे बी चांगले आहेत.
आणि दुसरे?
अर्चनाताई बी चांगले आहेत.
काय वाटतं दोघातून कशी तुलना, कशी फाईट होईल?
अटीतटीची फाईट होईल.
बरं.
हो.
जे आहे ते दाखवतोय, नागरिकाच्या मनात काय चाललंय मी तुम्हाला सर्व इथल्या नागरिकाच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे. परत त्या मंडळीकडे पण पलीकडे पण जाणार आहे, काही तरुण मंडळी पण आहेत तिकडं. पण ज्येष्ठांना काय वाटतंय? मामा, लोकसभेची निवडणूक लागली, अर्चनाताई उभारले, ओमराजे उभारले, काय वाटतंय
ऐकू येत नाही तरी कळत नाही.
तुम्हाला? माहीत आहे का लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, ओमदादा अर्चनाताई उभारलेत?
ओमदादाच पाहिजे हो.
का?
काम काम करतं म्हणलं ऐकलं नाही का? एकच निघणार समजा ही.
हां, एकाच पार्टीची तर नाही ती सगळी.
हां, मग कोणाच्या तर
होय. हां,
शिवसेनेचंच असू.
बरं, काय वाटतंय बरं असं एकंदरीत, म्हणजे कशासाठी काय एवढं काय विशेष वाटतं?
काम करतंय,
तर हां.
अडचण बघितंय.
होय मामा, काय
कामच करते होते.
हां,
तुम्ही सांगायची काय गरज आहे? शेवटी ती सगळे कामं करते ती हे इथे येऊन.
कोण?
ओमदादा.
हां,
आम्हाला दुसऱ्याचं हीच नाही.
तुम्ही इथलेच आहेत ना?
हा.
काय नाव आहे तुमचं?
बालासाहेब गुंड.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे हे तर माहीत आहे. कसं कसं आहे वातावरण इथं?
वातावरण तर चौकड, मी आता बाहेर बरंच फिरलेलो आहे, चौकड ओमदादाच म्हणतात. हो, पूर्ण गावानी गावागावानी ओमदादाच म्हणतात.
निपाणी वडगावमध्ये कोणाची हवा टाईट आहे दाखवतो मी तुम्हाला. इकडे पण मात्र आम्ही प्रचार प्रसार करत नाहीत. असं तुम्हाला वाटेल की ही एकाच बाजूचे कुठले, आम्हाला काही ह्यांची कुठली ओळख नाही आणि आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, फक्त चर्चा काय हेच दाखवतोय. इथलेच आहेत का मामा तुम्ही? काय म्हणता?
इथलेच आहे.
काय वाटतं बरं, निवडणूक लागलेली आहे, कसं कसं आहे मग?
लागलेली. ओमदादा निवडून द्यायचे.
अख्खं गाव ओमदादाचंच आहे काही?
हो.
होय. काय?
हो, ओमदादा.
जातील बी इकडे तिकडे काही असं नसतंय.
तसे तर गावाकडे टिप्या वाघे असतेतच.
टिपे वाघ म्हणजे काय नेमकं आता?
<laughs>
मग ह्याच्यात कोण आहे का नाही एखादा तरी मग?
हा, आज सगळे ओमदादाच म्हणायला लागले तर.
याच्यामध्ये आहे का नाही एखादा तरी?
प्रत्येकाला विचारा की आता काय ओमराजे निवडून येणार, कमीत कमी 2 लाख मतांनी निवडून येणार.
2 लाख? होय.
हां, 2 लाखाच्या पुढून लीड आहे ओमदादाला.
किती?
कारण राणा पाटला जे स्टेटमेंट होतं,
राजकीय नेते जरी का नाही भाजपमध्ये गेलेले असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, तरी सर्वसामान्य जनता ओमराजेच्याच पाठीमागं आहे.
अहो, ही राजकीय नेते स्वार्थासाठी कुंकडवी पळालेत आणि भाजपमध्ये गेले की लगेच धुतल्या मोत्यावणी व्हायला लागलेत. स्वार्थासाठीच की सत्तेसाठी, फक्त जनतेचं काय सुधारणा करणं ही काय त्यांच्या मनात नाही. हा,
कसं कसं म्हणले, काय नाव नाव काय तुमचं?
नवनाथ निपाणीकर.
बरं, काय वाटतं बरं, काय काय म्हणलं?
काय आज काय माहिती आहे का, मोदी म्हणजे आज जी मोदीची लाट होती 14ला, तशीच एक सुप्त लाट मोदीच्या विरोधात चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जसं ओमराजेविषयी भावना लोकांची आहे, तीच भावना मागच्या कार्यकाळामध्ये तशी ओमराजेविषयी होती, पण ती मोदी लाटीची, लोकांचं मत आहे मोदी लाटीची.
हम्म. हम्म.
पण 5 वर्ष ओमराजेने अशी कामे केली, वैयक्तिक स्वतः स्वतः प्रत्येकाच्या संपर्कात राहणं सोपं नाही.
हम्म.
आज 4000 लोकांचं गाव आहे आमचं, एकमेकाची भेट होत नाही आता 8-8 दिवस. आज आम्ही आज सर्वसामान्य माणसांना कुणीही पद सांगायचं नाही, नेता सांगायचं नाही, पक्ष सांगायचं नाही, काहीच नाही, फक्त फोन करायचा आणि काम करायचं. आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही चॅलेंज करतो. जर ओमदादांना फोन करून जर का फोन ठेवला, जर चालू फोन जर काम मध्ये जर काम केलं नाही तर आम्ही गुन्हे करतो, सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून आम्ही गुन्हे करत आहोत.
बरं, काय वाटतंय बरं नेमकं आता?
म्हणजे आज ओमदादाचा 100% ओमदादा सीट लागणार.
होय,
ओमराजे निंबाळकर.
काय कारण आहे?
कारण काय आता हे घराणेशाही आता त्यांचे अर्चना पाटलाचे मालक BJPमध्ये अजितदादाला उमेदवार मिळाला म्हणून त्यांना आपल्या घरातलाच माणूस अजितदादाला दिला आणि उमेदवार म्हणून घोषित केला. आणि पहिल्यापासून जे समजा ओमराजेचं काम आहे तालुक्यामध्ये, त्यामुळं 100% ओमराजे निंबाळकर निवडून येतील.
तुम्हाला एक प्रश्न विचारतो. हां, अच्छा, मला सांगा, <clears throat> आता जिल्ह्यामध्ये राजकीय तुल्यबळ जर पाहिलं तसं सगळे आमदार वगैरे माहितीचे जास्त आहेत, तुल्यबळ राजकीय जास्त त्यांचं वाटतंय. मात्र दुसरीकडे पाहिलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मानणारा सुद्धा वर्ग आहे. असं जरी असलं तर तुल्यबळ त्यांचं जास्त वाटतंय, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
नाही नाही, शक्ती ही आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. आज मतदार म्हणजे नेत्याच्या मागं मतदार नाही. आज मतदार एवढा हुशार झाला आहे, सगळा मतदार एज्युकेटेड आहे. जरी एज्युकेटेड नसला तरी पूर्ण पूर्ण घरातल्या लोकांना मतदार सांगायला की आज एक वातावरण लोकशाहीवर गदा आहे ह्या लोकांची, जे नियम काढतील. आता मला सांगा, आज दुसरा उमेदवार नसता का, मागं 10 जणांचे नाव जाहीर झाले ओमराजे विरोधात की हे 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 उमेदवार आहेत, पण आज शेवटी कुठं गेलं, घरातच गेलं, शेवटी अर्चना पाटलाकडे गेलं. हे कशासाठी? म्हणजे सगळं समाज येडा आहे का? तुम्ही एवढं मराठा आरक्षणाविषयी बोलता, आज मराठा आरक्षणाविषयी आमचं एवढी भावना तीव्र होती, जरांगे पाटलांनी एवढं त्याग केला आणि तुम्ही सरळ फडणवीससाठी काय म्हणता की बाबा ही जरांगे पाटलांनी केलं हा काळा दिवस आहे, मी ह्याचा निषेध करतो. त्यानंतर आज इलेक्शनला तुमच्या घरातला उमेदवार आहे, तुम्ही एका शब्दानंही समाजाची भावना जगवायला एका शब्दाने माफी मागितली नाही किंवा तुमच्या त्या गोष्टीचा संकोचच नाही. तुमच्या तुम्हाला वाटतं की पैशाच्या जीवावर तुमचं सगळं होतं, हे चुकीचं आहे.
बघूया आणखीन काय मामा काय चाललंय? बरं मला सांगा, इथं आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, तुम्हाला तर माहीतच असेल, आता सर्वांनी बोललेत, तुम्हाला काय वाटतंय बरं,
ओमदादा येणार.
काय कारण आहे?
त्यांचं काम बोलतंय, सामान्य जनतेला अपेक्षा नाही.
मग काम तर त्यांनी बी केलेत ना, महायुतीच्या उमेदवारांनी पण कामं केलेत की.
नाही, कधी आत्ता ज्यावेळेला निवडणूक लागली त्यावेळेला तुम्ही तिकीट मिळावं म्हणून पक्ष चेंज केला.
हां, हं.
ह्याच्या आधी कुठल्या पक्षात होते तुम्ही? किती प्रयत्न केले तुम्हाला तिकीट मिळण्यासाठी?
हं.
आता काल तुम्ही अचानक पक्षात जायचं कुठल्या तरी आणि तिकीट मिळण्यासाठी त्यांच्याबरोबर हात मिळवणी करायची. तुम्हाला इथं काम दाखवायला लागेल ना
हं.
ग्राउंडला काम बोलतंय, तसं ओमदादांनी ग्राउंडला काम केलेलं आहे ना.
अर्चना त्याचा पण महिलामध्ये दांडगा संपर्क आहे.
पण ह्या भागात कुठं आहे?
अच्छा
हां, असं म्हणजे सगळीकडे म्हणता येणार ना त्यांचं. त्यांचे काही एक ठराविक घराणेशाहीमधले जे पहिलेपासून काम करत आलेले आहेत तेवढ्याच लोकांपर्यंत ते पोचतात.
अच्छा
तसं ओमदादा सामान्य जनतेपर्यंत आहेत. तुमचा ऑफिशियल तुम्हाला कुठलं काम असेल, समजा तुम्हाला एखाद्या DPची तक्रार असेल, तुमच्या गाईच्या तक्रारी असतील, कुठल्याही त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी जे सांगितलं तर साधारण पद्धतीमध्ये तुम्ही त्यांना कॉल केला, त्यांचे प्रश्न लगेच शेतकऱ्यांशी बोलायचं, शेतकऱ्याकडून नंबर घ्यायचा, पुढच्या साहेबांशी बोलायचं, शेतकऱ्याला एकदम लगेच त्या जागच्या जागी निर्णय, स्पॉटवर डायरेक्ट प्रश्न सॉल्व्ह होतो. मग जनतेला पाहिजे काय? तुम्ही बाकीच्या सुखसुविधा देचाल, काय करचाल, पण घरातले सामान्य जनतेचा आणि नागरिकांचा लहान मोठे प्रश्न जे आहेत घरातला एक आपल्या सदस्य म्हणून ते तेवढं करून घेतात ना.
अच्छा, जे आहे ते दाखवतो मी, व्हिडिओ कुठला एडिट करणार नाही. मामा काय चाललंय?
काय नाही.
कसं कसं आहे?
अहो 11 पगार माझे PM किसानचे पडले पडले नाही का शेतकरी PM किसानचे. हां, मग हे विमा बी 2 वर्षाचे विमा मिळाले नाहीत, पगारी पडले नाहीत.
मग
हां, मग हे कोणचं करावं आम्ही? हां,
काय वाटतं बरं तुम्हाला?
आमची पगारच पडले नाही मग वाटतं ते आम्हाला सरकारी असं आहे तसं आहे. हां,
अर्चनाताई ओमराजे उभारलेत निवडणुकीला खासदारकीच्या, माहिती आहे का?
होय माहिती आहे.
मग काय अंदाज काय आहे बरं, कसं काय?
आता कसं आहे, वारं सुटलेलं आहे, त्या वाऱ्याच्या मागं जिकडं वारं आहे तिकडंच जाणार झाली. पण आमच्या शेतकऱ्याचं पगारीचं 11 पगारी नाहीत पडलेले. हां हां.
बरं बरं, थेट दाखवतोय. शेतकऱ्यांनी पण समस्या मांडलेली आहे, प्रत्येकाची मत वेगळं आहे, समस्या वेगळी आहे. काय भाई काय चाललंय, कसं कसं आहे?
काय नाही, 100% ओमराजे. कारण राणा पाटलांनी जरांगे पाटलांवर एक विधान जे केलं होतं की मी आजचा दिवस काळा दिवस म्हणून घोषित करतो, तसं त्यांना राहिलेलं आयुष्य आमचा हा भाग काळा दिवस म्हणून त्यांना घोषित करेल.
अच्छा, होय भैया काय चाललंय, कुठं निघाले इकडे?
काय नाही, सावलीला उभं.
कसं काय बरं वातावरण इकडं, हवा कोणाची आहे?
इथं ओमराजेची.
हां होय, सगळी ओमराजेच म्हणालीत.
ओमराजेची. हां, आता सगळ्यासारखंच बोलावं लागेल की.
ते कोणतरी मला म्हणायचं अजून प्रचार करायला आला काय? होय, माझी ओळख आहे कोणाची? काय ओळख इकडे दाखवा, माझी ओळख आहे का कोणाची? नाहीतर कोणी असं वेगळं समजू नका की मी कुठला तरी प्रचार करतोय एकाच उमेदवाराचा, असं काही नाही. जसं आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे, मात्र जे आहे तेच दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं आमचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 16 लाख आहेत. एक नंबरचं चॅनल, विषय छोटा असो मोठा असो, आम्ही बेधडक बेधडक मांडण्याचं काम करतोय. हे मात्र खरं आहे. हवा जरी कोणाची असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीचीच नक्की राहणार आहे. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, निपाणी, वडगाव, कळंब, उस्मानाबाद, धाराशिव.